नमस्कार, Namratas Kitchenमध्ये आपलं स्वागत आहे. आज आपण मस्त कुरकुरीत आणि चमचमीत अशी कोथिंबीर भजी करणार आहोत. तर ती भजी करायसाठी आपल्याला एक वाटी घ्यायचं आहे बेसन, त्याच्यात अर्धी वाटी मी घालत आहे तांदळाचं पीठ आणि थोडंसं आपण ह्याच्यात घालायचं आहे हिंग, एक टेबलस्पून काश्मीरी लाल मिरची पावडर, अर्धा टीस्पून घालूया कांदा लसूण मसाला, पाव टीस्पून घालायची आहे हळद, थोडा ओवा घेऊन आपण हाताने क्रश करून याच्यात घालूया आणि आपल्याला ह्याच्यात घालायचं आहे एक टेबलस्पून धने पावडर आणि चवीप्रमाणे मीठ. थंडी असू दे किंवा पावसाळा असू दे, भजी तर आपल्याला सर्वांनाच आवडते. तुम्ही भा-, भजी करून बघा, फार छान होते. थोडं थोडं पाणी घालून आपण पीठ भिजवूया. जास्त पातळ आपल्याला करायचं नाही, तुम्हाला माहीतच आहे भजीसाठी पीठ कसं लागतं, त्याप्रमाणेच मी पण भिजवलेलं आहे. आता ह्याच्यात आपल्याला घालायचे आहेत कोथिंबीर. कोथिंबीर मी स्वच्छ धुवून घेतलेली आहे आणि ते मी देठासकट घेतलेली आहे. आता आपण असे त्याची जुड्या करायच्या आहेत आणि बेसनात बुडून आपण चांगले मस्त असे कुरकुरीत तळून घेऊया. मस्त आपली कुरकुरीत भजी तयार झालेली आहे. तुम्ही चहासोबत किंवा सॉस किंवा चटणीसोबत खाऊ शकता. तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली ते मला कमेंट करून सांगा व आपला चॅनल Namratas Kitchen ह्याला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा.